नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरी पाण्याच्या बॉटलचा यूज केला जातो. मग तुम्ही याच पाण्याच्या बॉटलला कधी काटेपिन लावून बघितलं आहे का, किंवा त्यामुळे आपली कुठली समस्या दूर होते हे कधी जाणून घेतलं आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भरपूर महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील जाणून घेणार आहोत. पण त्याचबरोबर बॉटलला काटेपिन लावल्यानंतर आपली कुठली समस्या दूर होते हे सुद्धा जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तर वेळ न खर्च करता आज आपण या ठिकाणी आपली जी महत्त्वाच्या ज्या टिप्स आहे त्याला सुरुवात करणार आहोत. सर्वात महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे अशा प्रकारचे जे चिमटे असतात कपडे वाळवण्याचे, ते आपल्या सर्वांच्याच घरी असतात. मग आपण काय करतो, एखादा चिमटा थोडासा खराब झाला की तो टाकून देतो किंवा त्याचा काही यूज करत नाही. तसंही आपल्या घरामध्ये एखादा चिमटा असा रिकामा असतो. तर आज आपण या चिमट्याचा सुंदर असा वापर करणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे डबल साईड टेप. शक्यतो डबल साईड टेपच वापरायचा आहे, साधा टेप अजिबात वापरायचा नाही आहे, नाहीतर आपल्याचा व्यवस्थित वापर करता येणार नाही. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा आणि कमेंटच्या साईडला हाईपचं ऑप्शन आहे, तिथून हाईपसुद्धा करायला अजिबात विसरू नका. तर बघा, या ठिकाणी डबल साईड टेप घ्यायचा आहे, म्हणजे ज्याला दोघंही साईडने चिकट असतो तो वाला टेप मी या ठिकाणी घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने जो चिमटा आहे त्याला आपल्याला व्यवस्थित असं एक साईडने चिटकवायचं आहे. आता तुम्हाला वाटत असेल की नेमका आपण याचा वापर कशासाठी करतोय, तर बघा आपल्या किचनमध्ये याला व्यवस्थित अडकवायचं आहे. असं नाही की तुम्ही किचनमध्येच अडकू शकता, तुम्ही याला कुठेही तुम्हाला जिथे वाटेल तिथे याला चिटकून ठेवू शकता. आणि आपल्या घरामध्ये भरपूर अशा वस्तू असतात की ज्या इकडे तिकडेच पडलेल्या असतात. मग त्यामध्ये आपले I card असतात किंवा किचनचे चमचे किंवा अशा काही भरपूर वस्तू असतात ज्या की ठेवण्यासाठी सुद्धा आपल्याला व्यवस्थित जागा नसते, तर त्या ठेवण्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकतात. खूप छान ट्रिक आहे. आणि तसंही बऱ्याच ठिकाणी काय होतं की रेंटने राहावं लागतं आणि तिथे खिळा वगैरे ठोकण्याला परमिशन नसते, तर त्यावेळेससुद्धा तुम्ही तुमचं काम अशा पद्धतीने सॉल्व करू शकता. यावरती तुम्ही तुमच्या चावी, I card, water pack किंवा इतर प्लास्टिकच्या पिशव्या वगैरे सुद्धा आरामात टांगून ठेवू शकतात. खूप छान ट्रिक आहे, नक्की ट्राय करून बघा. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे आपल्या महिलांना म्हणा किंवा पुरुषांना म्हणा बऱ्याच वेळा पाण्यामध्ये काम करावं लागतं. आता बऱ्याच महिला शेतातसुद्धा काम करतात आणि सध्या पावसाळा चालू आहे, त्यामुळे पावसामुळे तर हा त्रास खूपच वाढलेला असतो. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला बोटांचा जो आतला भाग आहे त्या ठिकाणी आग होते, जलन होते, रेडनेस येतो आणि त्यामुळे त्रासही खूप होतो. कधी कधी यातून पाणीसुद्धा यायला लागतं. हाताच्या बाबतीतसुद्धा सेम अशी कंडिशन जर कधी तुम्हाला जाणवली किंवा असा त्रास जर तुम्हाला होत असेल तर त्यावेळेस कोलगेट घ्यायचा आहे आणि शक्यतो आपल्याला या ठिकाणी जे व्हाईट कोलगेट असतं तेच वापरायचं आहे. दुसरं कोलगेट अजिबात घ्यायचं नाही आहे, व्हाईट कोलगेटच आपल्याला घ्यायचं आहे. आणि बघा, अशा पद्धतीने तुम्हाला जिथे जिथे त्रास होतोय, खास करून आपल्या बोटांच्या आतमध्ये जो भाग असतो त्या ठिकाणी हा त्रास होत असतो, त्यावरती व्यवस्थित याला लावायचा आहे. जो पण काही रेडनेस असेल किंवा त्रास होत असेल, आग होत असेल, जलन होत असेल, ती अगदी काही मिनिटांमध्ये कमी होते, कारण कोलगेट लावल्यानंतर अगदी गार थंड वाटतं तिथं आणि त्रासही खूप लवकर कमी होतो. नक्की ट्राय करून बघा. तसंही आपण दवाखान्यामध्ये जाऊन भरपूर पैसे खर्च करण्यापेक्षा तुम्ही जर या घरगुती टिप्स जर वापरून बघितल्या तर आरामही लवकर मिळतो आणि पैशांचीही सुद्धा बचत होते. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. त्यानंतरची दुसरी आणि शेवटची महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे पाण्याच्या बॉटलसाठी. आपल्या सर्वांकडेच पाण्याची बॉटल ही असते, मग लहान मुलांसाठी असू द्या किंवा आपल्या स्वतःकडे असू द्या. आपण कुठे कुठे ट्रॅव्हलिंगला वगैरे गेलो की पाण्याची बॉटल बॅगमध्ये अशा प्रकारे घेऊन जातो, परंतु बॅग इकडे तिकडे कुठेही ठेवून पाण्याची बॉटल अशी सरळ उभी राहत नाही, ती अशी आडवी होऊन जाते. आणि अशा वेळेस आपल्या बॉटलमधलं जे पाणी असतं ते थेंब थेंब असं बॅगमध्ये सुद्धा सांडतं किंवा लहान मुलांकडून सुद्धा हा प्रॉब्लेम सोबत बघायला मिळतो. तर असं होऊ नये. कधी यातलं पाणी जर तुम्हाला वाटतंय बॉटल जर लीक असेल किंवा पाणी जर सांडू नये असं वाटत असेल किंवा एखादा लिक्विड पदार्थ बॉटलमध्ये टाकून जर आपण घेऊन चाललो असेल ट्रॅव्हलिंगमध्ये, त्यावेळेससुद्धा तुम्ही ही ट्रिक ट्राय करू शकता. आपल्याला घ्यायचं आहे एक रबर बँड आणि काटेपिन, जी की आपल्या सर्वांच्याच घरी असते. आणि बघा अशा पद्धतीने तुम्हाला जिथे याला लावायचं तिथे याला व्यवस्थित असं फिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या रबर बँडला बॉटलमध्ये व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने अडकवायचं आहे. आता तुम्ही कितीही इकडे तिकडे बॅग कुठेही ठेवली तरीही यातली जी बॉटल आहे ती सरळच राहणार आहे, अजिबात वाकडी होणार नाही आणि यातलं पाणीसुद्धा सांडणार नाही. I hope की तुम्हाला सर्व ट्रिक आवडल्या असतील तर प्लीज लाईक करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारास देखील नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील मोठा असा फायदा होऊ शकेल. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सर्व ट्रिक आवडल्या असतील आणि कुठली ट्रिक जास्त आवडली यामध्ये ते सुद्धा कमेंट्स करून नक्की कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.